हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता ना 11:30 वाजले आणि ऋतूची तयारी झाली आहे स्कूलला जाण्यासाठी. आज वेगळा ड्रेस आहे ना तुझा?
PT.
पीटीचा आहे का? आणि आम्हाला पण जायचं आहे त्याच्यासोबत, म्हणजे तो जाईन व्हॅनमध्ये, पण आम्हाला ना ड्रेपरी बघायची आहे मला शूटसाठी.
PT.
मग काकीन मी ना आता ड्रेपरी बघायला पण जाणार आहे, याला पण आहे ना मग.
आणि मी लाटली टिपी टिपी टिप टॉप बनवलंय.
त्याला खाली सोडू आम्ही व्हॅनच्या गाडीजवळ आणि मग काकीन मी इथं जवळच आहे ड्रेपरीचं, मग आम्ही जाऊ तिकडं. आमचं जेवण आणि ते सगळं आवरलं आहे, ऋतूचा अभ्यास पण झाला आहे.
हां.
हां.
हिंदीचं लिहिलंय.
हिंदीचं राहिलं का?
हां.
ऋग्वेद पण येईन तोपर्यंत. आज थोडंफार पडलंय ऊन. खाली काम चालू आहे सकाळपासून, इतका आवाज चालू आहे. ऋत्विक म्हणता मला डिस्टर्ब होत आहे अभ्यास करायला. आता पडलंय ऊन. मला ड्रेस पण बघायचा आहे आणि ड्रेपरी पण. हा ना. जवळच आहे ना इथं.
लय लांब नाही.
इकडे ना आम्ही आता शॉपमध्ये आलो होतो ड्रेस बघायला. तर आम्ही ड्रेस बघितले पण आहे ना माझ्या साईजचे ना काय भेटतच नव्हते. खूप लाँग होते ते आणि जसं पाहिजे तसं पण मला भेटत नव्हता. तर त्याच्यामुळे ना मग आम्ही ड्रेस नाही घेतला. तर आम्ही भरपूर दुकान बघितले, इथं बघितलं. हा ड्रेस मला आवडला होता, पण त्याला आहे ना थोडीशी फिटिंग करावं लागणार होती. पण त्याचे रेट आहे ना खूप जास्त होते. डायरेक्ट आहे ना 2000, 2100, 2200 असे रेट होते ड्रेसचे ह्या. त्याच्यामुळे ना मग मी ड्रेस नाही घेतला. आम्ही घरी येत होतो, मग आम्हाला ना एक शॉप दिसलं ड्रेसचं. तर तिथे ना मग मी ड्रेस घेतला होता, कारण मी शूट करायचं ठरवलं अचानकच. म्हणजे शॉप दिसलं, ड्रेस पण दिसले बाहेर, तर मग म्हटलं करू शूट आपण. तर मग विचारलं मी, मग आम्ही ड्रेस घेतला. 1:30 वाजून गेलाय वाटतं, 1:45 वाजत आले. आम्ही जस्ट घरी आलोय काकीन मी. आता ना मला शूटची तयारी करायची आहे, तर तुम्हाला दाखवते मी कसा ड्रेस घेतला. असा ड्रेस घेतला मी. आत्ता आहे ना याला आहे ना टीप मारून घेतली, कारण लय मोठं होतं. काकींच्या ओळखीच्या मावशी खाली, त्यांच्याकडे मशीन आहे, मग त्याला फिटिंग करून घेतली मी. हे दांडे आणल्या, हे ब्रेसलेट आणलं. काकी ज्वेलरी हो, ज्वेलरी तिथं राहिली का? आणि येताना केक पण आणले होते आम्ही. ज्वेलरी याच्यात नाही. ये जरा ही ज्वेलरी पण आणली. मागे सरक ना रुबी.
तुम्हाला आवडली काकी ज्वेलरी? नाही तुम्हाला
छान आहे. मग बरं ती नाही घेतली.
तुम्हाला आवडली, तुम्हाला पण घालता येईल काकी कशावरती पण. नाही घालती. ही ज्वेलरी घेतली याचं. बरं झालं रंगीत घेतली बरं का.
उलट मॅच झाली.
हां, ह्याच्यावरती सगळे कलर.
छान वाटतीये.
ब्रॅसलेटला पण खडे. आधी केक खाऊन घेऊ काकी आपण, मग शूट. मग कॅमेऱ्याची बॅटरी चार्जिंग लावायची. काकी, मी इकडं तर घागरा घातला आहे. आता आहे ना मला मेकअप करायचा आहे, तर मेकअपचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती बघायला भेटेल. रील्स मी ना एकदम मस्त अशी रील्स तयार करणार आहे, तर तुम्ही ना इंस्टाग्रामला नक्की रील्स बघा. मी इकडे ना तर माझा मेकअप करत होते आणि याची रील्स आहे ना मी तयार केली, तर इंस्टाग्रामवरती आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि त्या रील्सला पण आहे ना एका रात्रीमधून आहे ना 1 लाखाच्या पुढे ना व्ह्यूज गेले. तर 2 रील्स टाकले मी, एक सेपरेट मेकअपची पण टाकली आणि एक शूटची पण टाकली रील्स. तर तुम्ही नक्की रील्स बघा, लाईक करा, रील्स शेअर पण करा. फायनली माझं मेकअप झालं आहे. आता आम्हाला जायचं आहे शूटसाठी खाली. कसा झाला आहे मेकअप कमेंट करून नक्की सांगा. नवीन ज्वेलरी, नवीन कानातले सगळे नवीन घेतलं आहे आता, ब्रॅसलेट पण. घरी माझ्याकडे एवढं सामान आहे, पण मला असं माहीत नव्हतं मला मेकअप करायचं आहे असं काही. पण सगळ्यांचे शूट आहेत ते, मग म्हटलं आपण पण करू. मग असंच आम्ही सहज गेलो होतो, पण आम्हाला तिथं ड्रेस आणि ते दिसला, मग आम्ही ना घेऊन टाकलं लगेच रेंटनी. तर आता आहे ना ऋग्वेद माझे फोटो काढणार आहे, तर चला ऋग्वेद आता माझे फोटो काढणार आहे. येते ना तुला दादूनी दांडिया दादूनी सांगितलं आहे त्याला, कसे शिकवलेले मागच्या वेळेसच. तुला मेकअप आवडला का माझा? तर ऋग्वेद म्हणतो दीदी म्हणून वाटतच नाही, दीदी ओळखच येत नाही. खरंच का रे? नाही यार. हां, काय हो काकी? हा ती ओके, झालं का? फोटोशूट झालं आहे, पण मेकअप केलेलाच आहे. म्हटलं मला साडीवर रील्स पण काढायच्या होत्या, तर आता काकीची साडी मी त्याच्यावरती ना थोड्याशा रील्स काढते. आता वरतीच काढते, गच्चीवरती रील्स, कारण मेकअप पण आहे तसंच आहे. आणि शूट आमचा अर्ध्या तासातच झाला. तर तुम्हाला इंस्टाग्रामला फोटो बघायला भेटतील. आता आहे ना मी साडी घालते मस्त रील्स काढते. शूट झाले, साडीवरती पण रील्स काढून झाले, व्हिडिओ एडिटिंग केला मी आता आणि यूट्यूबला पोस्ट पण केला आहे, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता ना चहा करायचा आहे आम्हाला, चहा प्यायचा आहे, पण कचऱ्याची गाडी आली, काकी ना आता कचरा टाकायला गेलं आहे. तर मग मी सगळा मेकअप रिमूव्ह केला. तर काजळ लावलं ते मला त्रासच होतो डोळ्यांना, का बरं काय माहिती. दरवेळेस ह्यावेळेस तर नॉर्मल लावलं तरी पण असं डोळ्यांना आहे ना असं हवा कशी जाते डोळ्यामध्ये असं तसं होतं मला दरवेळेसच. तर आता आहे ना मस्त चहा घेतो आम्ही, परत थोड्या वेळाने स्वयंपाकाची तयारी होईल. आणि ऋत्विक पण नाही आलाय स्कूलमधनं, तो पण येईल. आणि माझी शूटसाठी ड्रेपरी पाहिजे होती ना, ती भेटलीच नव्हती, म्हणजे भेटलीच नाही. पण आता आहे ना बघते काहीतरी कॉन्टॅक्ट करते कोणाला तरी, आणि जर इथं म्हणजे कुरिअर करून जर येत असेल ना, कारण शॉप तर लांब आहे इथून, अंकल पण घरी नसता दिवसभर ऑफिसला, तर मेन काकी तर नाही जाऊ शकत ऋग्वेदला त्यांना टाकून इथं. त्याच्यामुळे ना आता काहीतरी कॉन्टॅक्ट करते, इथं जर कुरिअर करत असले तर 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 मग चांगलंच होईल. तर बघते. काकीन इकडं आता कांदा कापते, कांद्याची चटणी बनवायची, शेवभाजी बनवायची. आणि काकी रडल्या पण कांद्याने रडायला. मला वाटलंच कांदा भाजला असणार आहे काकीचा.
नाही अजून थोडासा 5 मिनिटं.
दोन भाज्या बनवायचे.
चांगलंच कडू आहे कांदा.
काल मी अर्धाच कापला मटकीला आणि तसाच ठेवला. थोडंसं भात टाकायचं. पीठ मळून ठेवलं काकीने. लय डोळ्यांची आग होणार.
हा.
मीठ डायरेक्ट टाकतात त्याच्यात.
कुठे नाही लवकर परततो कांदा.
हा, आधीच धुवून घेतलं वाटतं.
हा, मी पाण्यात ते हे होतं.
हा, बिचारा काकी रडल्या ना.
तोंड धुते आता मी. आधी आता फ्रेश होते, फ्रेश.
हा ना. इकडं मस्त कांद्याची चटणी केली काकीने आणि तिकडं हे टाकलंय शेवभाजीसाठी मसाला परतवायला. हो, मला चटका बसेल होते. जर तुम्हाला हलवायचं आहे ना ते मग उघडं मिक्स करून घ्या. ते कुकरचा चटका बसेल ना. आधी तुम्ही ते शिजवून घेता ना.
परतून घ्यायचं व्यवस्थित.
आज एकादशीमुळं भजन चालू आहे खाली मंदिरामध्ये.
मिरची हम्म.
भात पण झालाय, चपात्या पण, कांद्याची चटणी पण. ऋग्वेदचं त्यांचं चालू आहे खेळायचं. हाय, झालं का अभ्यास? हा नाही बुटक्या, तुला काय सांगितलंय आज? पियानो वाजवायचं चालू आहे का? का बरं रे, का बरं असं करतो मुद्दाम नाटकं? घे अभ्यासाला चल. हाय नको ना, इकडं खाली मंदिरामध्ये भजन चालू आहे. ते नको काढू, त्याच्यावरती अभ्यास करायचा आहे का? हाय, मोबाईल दे ठेवून, अभ्यास करून घे. हाय Mickey Mouse, Mickey Mouse.